मी रंजना रवी त्रिभुवन, बहुजन मुक्ती पार्टी, ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष, बी एम पी महिला आघाडी आणि बहुजन मुक्ती पार्टीतर्फे मी फॉर्म भरलेला आहे, उमेदवारी अर्ज, भिवंडी लोकसभा. आणि आमचं निशाण आहे खाट, म्हणजे चारपाई. पहिला प्रश्न आहे आरोग्याचा. तर आरोग्य हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे नागरिकांच्या दृष्टीने. तर तो महत्त्वाचा मुद्दा आम्ही चांगले हॉस्पिटल, पूर्ण सोयी सुविधायुक्त हॉस्पिटल आम्ही इथे तयार करण्याचं आश्वासन दिलेलं आहे मतदारांना. दुसरं दुसरा प्रश्न आहे रोजगाराचा. तर रोजगार म्हणजे जास्तच गरजेचा आहे, तर रोजगारसुद्धा इथे मिळणे गरजेचं आहे. बेरोजगारांची संख्या जास्त आहे आणि त्याच्या मुद्द्यानुसार आम्ही जास्तीत जास्त कंपन्या, कारखाने इथे उभारण्याचा प्रयत्न करू. आणि तिसरा मुद्दा आहे आपला राहण्याचा. जर लोकांना घरच नसले तर ते राहणार कुठे? तर म्हणजे घरकुल योजना ह्यासुद्धा लोकांच्या सुविधासाठी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. आणि जर खेडेगावात जाल तर आम्ही मुरबाड तहसील आणि शहापूर तर खेड्यापाड्यात फिरतो, तर तिथे बिकट परिस्थिती आहे लोकांची. तिथे त्यांना राहायलासुद्धा घरं नाही आहेत आणि रस्तेसुद्धा नाही आहेत, पिण्याचं पाणी नाही आणि शाळासुद्धा नाही. तर लहान मुलं जर बाहेर लांब कुठे शाळेत जायचं म्हटलं तर त्यांचा प्रवासाचा प्रश्न अडचणीचा असतो आणि गावखेड्यावर रस्तेसुद्धा चांगले नसतात. तर अशी ठिकाणी ती मुलं शिकणार कुठे? आणि ह्या प्रस्थापित सरकारने सरकारी शाळाच बंद केल्यात. जर सरकारी शाळा बंद झाल्या तर आदिवासी पाड्यावरची मुलं शिकणार कुठे? हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि त्यांनी आमच्या मतदारांनी आमच्यापुढे प्रश्न मांडला, तर आमच्या मुलांचं शिक्षण नसलं तर तुम्ही आमच्यासाठी काय कराल आणि तुम्हाला आम्ही का मतं द्यावी? तर आम्ही त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं की तुम्ही आम्हाला मत नाही दिलं तरी चालेल, पण आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर राहू आणि सज्ज राहू. तेव्हा त्यांना खात्री पटली की आम्ही तुम्हाला मत देऊच. पण आम्ही त्यांचा प्रश्न जेव्हा समजून घेतला तेव्हा आमच्यासुद्धा लक्षात आलं की लोक जास्त त्रस्त आहेत. जर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष प्रस्थापित सरकार इथे राज्य करत आहे तरीसुद्धा आमचे नागरिक, आमचा समाज, आमचं मतदार राजा तो संकटात आहे अजूनसुद्धा. त्यांच्या समस्या सुटलेल्या नाहीत आणि त्यांचे प्रश्नसुद्धा सुटलेले नाहीत. आम्ही ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्या इथे बदलापूरमध्ये जवळच बारवी डॅम आहे, तर बारवी डॅम असतानासुद्धा आजूबाजूच्या खेडेगावांना, शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. तर आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की जर जवळच आम्हाला धरण असताना जर आमच्या मतदारांना पाणीच मिळत नसेल तर मग ते धरण आमच्या काय कामाचं? तर आमच्यासाठी काहीतरी सुविधा झाल्या पाहिजे, नागरिकांसाठी, मतदारांसाठी या सुविधा झाल्या पाहिजे, या गरजेच्या आहेत. जेव्हा मतदारांचे प्रश्न येतात तेव्हा आम्ही त्यांना पाठ दाखवून पळू शकत नाही, कारण का त्यांचे प्रश्न हे ऐरणीवर यायला पाहिजे आणि बहुजन मुक्ती पार्टी तो सदोतपरी प्रयत्न करत राहील आणि करेल आणि त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम करेल. कारण का जर प्रस्थापित सरकार त्यांचे प्रश्न सोडवत नसेल तर ह्या मतदार राजांनी जायचं कुठे आणि कोणाकडे आपल्या मागण्या मांडायच्या, तर त्यांना न्यायच मिळत नसेल. दुसरा प्रश्न आहे की आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये भिवंडीमध्येच खुद्द एक तरुण मुलगा सोळा सतरा वर्षाचा, त्याची हत्या झाली. काय कारणाने झाली असेल पण झाली, तर हे न होता याच्याकडे कुठेतरी प्रशासन दुर्लक्ष करतं. असं व्हायलाच नको पाहिजे, तरी पण होतं. आमच्या मु मुलांना टार्गेट केलं जातं आणि जे तरुण मुलं आहेत त्यांनाच मारलं जातं, तर हे चुकीचं आहे आणि हा कायदा कठोर व्हायला पाहिजे आणि जो कोणी अन्याय अत्याचार करत असेल त्याला शिक्षा ही कठोर झालीच पाहिजे आणि न्याय मिळायला पाहिजे. जर हत्या करून जर पळून जात असतील तर आम आमच्यावर हा अन्याय आहे. आणि दुसरी गोष्ट, मणिपूरचा जो महिलांवर हत्या अन्याय अत्याचार झालेत तर ती खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. तर आम्ही ह्या प्रस्थापित सरकारला प्रश्न विचारतो की जर आमच्या महिलांवर अन्याय अत्याचार होत असतील तर तेव्हा आमचे सरकार जातं कुठे आणि आमचे जे मंत्री आहेत, खासदार, आमदार आहेत, मंत्री आहेत, ते ह्या प्रश्नाला वाचा फोडत नाहीत, दुर्लक्ष करतात. जर एवढं भयानक परिस्थिती जर असेल तर मणिपूरला आज आहे तर उद्या महाराष्ट्रात यायला वेळ लागणार नाही. आणि याची जास्तीत जास्त काळजी आपल्या मतदारांनी, आपल्या नागरिकांनी घ्यायला पाहिजे की असं कुठेही होता कामा नये.
बरं, तुम्ही भिवंडीमध्ये असं म्हटलं म्हटलं आहे की भिवंडीत दलित, आदिवासी, मुस्लिमांवरती मोठ्या प्रमाणामध्ये जातीय आणि धार्मिक द्वेषातून अत्याचार होत आहेत. हा प्रश्न तुम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिला आहे का?
आम्ही दिला, बऱ्याच वेळा त्यांच्या निदर्शनात आणून दिला. आमचं वकील संघटन आहेत, वकील संघटनेने सुद्धा हा प्रश्न त्यांच्या निदर्शनात आणून दिला, तरी ते सुद्धा काहीच त्याच्यावर तोडगा काढत नाही आणि काही निर्णयसुद्धा देत नाहीत. होईल, बघू, करू असंच उत्तर देतात. पण हे आम्हाला उत्तर आमच्या तरी याच्यात नाही आहे ते की असं व्हायला नाहीच पाहिजे, आम्हाला त्याच्यावर न्याय मिळायला पाहिजे आणि हे आम्हाला उत्तर पाहिजे की न्याय मिळायला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असेल त्यांना शिक्षा मिळायला पाहिजे.
बरं, आता तुम्ही मतदारांना भिवंडीच्या काय आवाहन करणार?
मतदारांच्या आम्ही ह्याच आवाहन केलं की आपले जे मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निरो आरोग्य, निवारा आणि शिक्षण, तर हे मन महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि हे महत्त्वाचे मुद्दे आम्ही सोडवण्याचा नियमित प्रयत्न करू आणि करत राहू.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. माझं नाव निलेश इंगळे आहे. मी बहुजन मुक्ती पार्टीचा ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे.
आणि माझ्याकडे वकील संघटना आहे आमचं एक I L P A, एक बामसेफचं संघटन आहे. बामसेफ हे मागच्या पंचेचाळीस वर्षापासून लोकांच्या हितासाठी काम करत आहे आणि या भारतातले S C, S T, O B C, N T, D N T, V J N T, त्याचबरोबर मराठा तसं मराठा जाती आणि धर्मपरिवर्तित मुस्लिम असेल, ख्रिश्चन असतील, बुद्धिस्ट असतील, लिंगायत असेल, शीख असतील, ख्रिश्चन असतील, या सर्वांसाठी आम्ही त्यांना संघटित करण्याचं काम करत आहोत आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचं हे संघटन आहे. त्या संघटनेच्या अंतर्गत आमचं वकिलांचं संघटन आहे I L P A, Indian Legal Professional Association. त्या वकील संघटनेचा मी महाराष्ट्राचा प्रभारी म्हणून काम करतो आणि मी स्वतः उमेदवारी भरली नसून माझे जे ठाणे जिल्ह्यातले तीन उमेदवार आम्ही दिलेले आहेत. एक आहे कल्याण लोकसभेचे प्राजक्ता निलेश शिलवे, म्हणजे ते माझ्या स्वतः पत्नी आहेत. दुसरे आमचे मॅडम आहे ठाणे जिल्हा अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी महिला आघाडी माननीय रंजनाताई त्रिभुवन मॅडम आणि तिसरे I L P एचे आमचे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी माननीय ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे. तर आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार दिलेले आहेत आणि या तिघांचं निवडणूक चिन्ह जे आहे ते कॉट, म्हणजेच अर्थातच खाट, चारपाई त्याला हिंदीमध्ये बोलतो, ते आमचं चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे आणि हे बहुजन मुक्ती पार्टीचे पुरस्कृत उमेदवार म्हणून आम्ही दिलेले आहे.
बरं, तुम्ही ई व्ही एमचा मुद्दा जो आहे, देशामध्ये सर्व सर्वप्रथम ई व्ही एमचा मुद्दा जो आहे तो वामन मेश्राम साहेबांनी मांडला, परंतु त्या हा प्रश्न जो आहे तो तडीच गेला नाही. तरीसुद्धा तुम्ही पक्षांनी मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार उभे केलेत, कारण काय आहे उमेदवार उभे करण्यामागचं?
उमेदवार उभं करण्याचं कारण हे की आपण लोकांना जर आपण जर अपोज करतो तर त्यांना प्रपोज पण केलं पाहिजे, म्हणजे त्यांना ऑप्शन्स पण दिले पाहिजे. तर आज आपण पाहतो की बी जे पी, इथे शिंदे सरकार असेल, फडणवीस सरकार असेल किंवा अजित पवार यांचे जे काही भाजपाचं जे सरकार आहे, या भाजप शिंदे सरकारच्या माध्यमातून या समाजामध्ये, लोकांमध्ये, भारतामध्ये, राज्यामध्ये अराजकता माजलेली आहे. आणि या इलेक्शनच्या माध्यमातून निवडणूक आयोग असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, हे बी जे पीने मॅनेज केलेलं आहे, त्यांच्या दडपणामध्ये आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट असेल किंवा निवडणूक आयोग आहे, हे त्यांच्या मताचे, त्यांच्या हिताचे आणि त्यांच्या मर्जीचे निर्णय देत आहेत आणि अधिकारीही त्यांनी त्यांच्या मर्जीचेच बसवले, त्याच्यामुळे निर्णयही त्यांच्या मर्जीचेच दिले जात आहेत. परंतु लोकांचे जे समस्या आहेत ते शासनाच्या पटलावरती येणं अत्यावश्यक आहे. आज लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, ते लोक आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त झालेले आहेत, कारण त्यांना शिक्षण नाही, रोजगार नाही, त्यांची मूलभूत गरजा आहेत त्या अजून पूर्ण पूर्ण झालेल्या नाहीत, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतो आहे. म्हणजे एवढा पंच सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत या भारताला स्वतंत्र होऊन, आपण असं म्हणतो की बाबा तथाकथित स्वातंत्र्य याला सत्याहत्तर वर्ष झालेले आहे, मग या स्वातंत्र्यानंतर पण त्यांचे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार आणि त्यांचे आरोग्याचे जे प्रश्न आहेत ते सोडलेले नाहीत. त्यामुळे या सर्व समस्यांचे जर समाधान करायचं असेल तर आम्हाला लढाई लढवा लढावी लागेल आणि संघर्षासाठी, लोकांमध्ये जागृती करण्यासाठी आणि लोकांचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते पटलावरती आणण्यासाठी आम्ही या इलेक्शन लढत आहोत. दुसरा आमचा हे पण हेतू आहे की जोपर्यंत आम्ही त्याच्यामध्ये उतरणार नाही तोपर्यंत आम्हाला निवडणूक प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं षडयंत्र केलं जातं ते समजणार. आर ओ ऑफिस असेल, ए आर ओ ऑफिस असेल, तिथे कॉम्प्लिकेशन्स बनवून ठेवलेले आहेत. म्हणजे एक अर्जामध्ये सर्व कामाला कामं व्हायला पाहिजे, एक खिडकी योजना ते लोक नावाला ठेवलेले आहेत, परंतु ते प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळे अर्ज करायला लावत आहेत, त्यामुळे आमचा टाईम किल होत आहे. आम्ही पाहतो जे मोठे मोठे उमेदवार आहेत, मग ते शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, बी जे पीचे असतील, काँग्रेसचे असतील, त्यांच्या उमेदवारांना कुठल्या प्रकारची अडचण होत नाही, कारण त्यांचे अधिकारी सर्व कंट्रोलमध्ये आहेत. आणि त्यांनी तुम्ही पहा त्यांची ते दे बजेट जे देतात आणि ॲक्च्युअल जो खर्च होतो हा खूप मोठ्या प्रमाणात. आम्ही पण मागे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना प्रश्न केला की एवढे करोडोमध्ये खर्च होतो तर त्याचं तुम्ही कसं कंट्रोल करता आणि त्याच्यावरती काय नियंत्रण आहे? तर ते म्हटलं की असं तर काही खर्च होत नाही आणि जर असा खर्च होत असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनात आणून द्या. मग निवडणूक आयोगाचं काय इकडे काम आहे, त्याची जबाबदारी काय? उलट त्यांनी हे पाहायला पाहिजे. जी विरोधी आहेत किंवा जे इतर जे उमेदवार त्यांचं काम नाही, निवडणूक आयोगाचं हे या सर्व गोष्टींवरती खर्चाच्या बाबतीत असेल किंवा कुठल्याही जे आचारसंहितेचा भंग करणारे विषय असेल त्याच्यावरती त्यांचं कंट्रोल असलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही उतरलो की या गोष्टीमध्ये निवडणूक आयोग पण कसं सामील आहे या षडयंत्रामध्ये, त्याचबरोबर तुमचे सुप्रीम कोर्ट पण आणि हे बी जे पी किंवा तत्सम जे बी जे पीला मानणारे सर्व जे घटक पक्ष पक्ष आहे ते सर्व मिळून कसं षडयंत्रपूर्वक काम करतायत.